आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये वाहतुकीचे 3:13 वाजले असून सणासुदीचे दिवस आहेत. कावड यात्रा सुरू आहेत. हायस्कूल शाळा अशा परिस्थितीत मेहकर शहरात गर्दी वाढत आहे. मात्र दररोज वाहतुकीचा खोळंबा होत असून वाहतूक पोलीस नेमकी कोणती ड्युटी करतात हे समजत नाही. सणासुदीचे दिवस असल्याने ग्रामीण भागातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने मेहकर शहरात येत असतात. तर शहरात विविध शाळा, हायस्कूल व महाविद्यालय आहेत. विद्यार्थ्यांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात असते. दुचाकी, चारचाकी वाहनांची गर्दीसुद्धा असते. मात्र वाहतूक पोलिसांचे कोणतेही नियम नसल्यामुळे वाहतुकीचा दररोज खोळंबा होताना दिसत आहे. पायी चालणाऱ्या लोकांना कमालीचा त्रास होत आहे. दररोज लहान लहान किरकोळ अपघात होतच आहेत. विद्यार्थी व वयोवृद्ध लोकांनी रस्त्याने कसे चालावे हेच कळेनासे झाले. मेहकर शहरात माहिती घेतली असता पोलीस विभागाकडून 4 वाहतूक पोलिसांच्या नियुक्ती करण्यात आल्या आहेत. मात्र हे वाहतूक पोलीस नेमके कोणत्या ठिकाणी थांबतात हेच मेहकरवासियांना कळेनासं झाले. वाहतूक दररोज जाम होत असते, मात्र वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वेळेवर कोणीच उपस्थित राहत नाही. त्यामुळे मेहकरचे ठाणेदार यांनी या प्रकरणाकडे लक्ष देऊन ज्या वाहतूक पोलिसांची ड्युटी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच त्याला थांबायला लावणं गरजेचं आहे. मात्र तसे होताना बिलकुलही दिसत नाही. सतत वाहतूक जाम होत असल्याने वाहनधारक व पायी चालणाऱ्या लोकांना कमालीचा त्रास होत असून पोलिसांच्या विरोधात रोष निर्माण होताना दिसत आहे. सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.